नारदजी स्वतःची कथा भगवान वेदव्यासांना प्रथम स्कंदामध्ये सांगतात. माझंही जीवन असंच होतं. मी पाठीमागच्या जन्मामध्ये एका दासीचा पुत्र होतो. नारदांचे सुद्धा अनेक अवतार आहे. मी दासीचा पुत्र होतो. दासीच्या पोटी माझा जन्म झाला होता. माझ्या जीवनाचं दुर्दैव असं होतं की माझा जन्म झाला, मला अजून वडील कळत नव्हते. मी खूप लहान होतो आणि लहान असतानाच माझ्या वडिलांचं देहावसान झालं. अर्थात माझे वडील वारले. आणि वडील लहानपणी जाण्याचं दुःख काय असतं, हे दुःख ज्यांच्या नशिबी आलं त्यांना विचारा. कारण आई जशी प्रेमाची मूर्तिमंत प्रतिमा आहे, आई जसा प्रेमाचा सागर आहे, तसं वडील हे आपल्या जीवनाचं आधाराचं छत्र असतात. वडिलांचं जाणं म्हणजे आपल्यावरचं छत्र हरवणं आहे मायबाप. वडील वयोवृद्ध असू द्या, कितीही थकलेले असू द्या, त्यांना आता कोणतंच काम करता येत नाही, पण वाड्याच्या ओसरीवर, ओट्यावर वडील नुसते बसलेले असू द्या, त्या घरावर आधाराचं छत्र शाबूत असतं. पण ज्या दिवशी हा आधार जातो, हा आधार तुटतो, मायबाप, हे दुःख त्यांना विचारा की जिनके बाबा चले गए. जोपर्यंत वडील आहेत तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही, पण ज्या दिवशी आयुष्यातून ही दोन व्यक्तिमत्व जातात, आईचं जाणं म्हणजे आपल्या जीवनातला प्रेमाचा सागर आटणं, वडिलांचं जाणं म्हणजे आपल्या जीवनाचा आधार तुटणं, आधार संपणं. मैं बहुत छोटा था और इतना छोटा होते हुए मेरे वडील पधार गए, मेरे पिताजी पधार गए. माझे वडील गेले, माझी आई, मायबाप, अनाथाचं जीवन जगण्याचं दुर्दैव कोणाच्या नशिबी येऊ नये. आणि ज्या माऊलीचे पती जातात, मुलं लहान असताना जातात, त्या माऊलीला खूप खस्ता सहन कराव्या लागतात, खूप कष्ट सहन करावं लागतं. पण आई ही आई असते, ती आई लेकराची मायही होते आणि ती आई लेकराचा बापही होते. मायबाप हो, मुलांच्या आयुष्यातला बाप गेला तर आई त्या मुलांचा बाप सुद्धा होते. पण ती मुलं फार दुर्दैवी असतात, तर जर त्यांच्या जीवनामध्ये आई जर लहानपणी गेली ना, बापाला बाप होता येतं पण बापाला आई नाही होता येत. बाप बाप होऊ शकेल पण बाप कुणाची आई नाही होऊ शकत. पण आई श्रेष्ठ का? आई लेकराची मायही होते आणि आई लेकराचा बापही होते. माझ्या आईने धुनी भांडी केली, माझ्या आईने दुसऱ्याच्या घरी धुणे धुतलं, माझ्या आईने भांडी धुतली, मला लहानाचं मोठं करू लागली आई, माझ्यावर संस्कार केले. नारदजी आपल्या स्वतःची आत्मकथा सांगतात, माझ्या आईने मला लहानाचं मोठं करत असताना संस्कार दिले आणि या संस्कारांनी मी मोठा झालो. आमच्या गावामध्ये संत सज्जनांचं आगमन व्हायचं, संत महापुरुष यायचे आणि संतांचं आगमन झाल्यानंतर आमच्या गावामध्ये सगळ्यांना आनंदी आनंद व्हायचा. गावातले लोक संतांचं स्वागत करायचे. चातुर्मास चालायचा. मला लहानपणापासून भक्तीची आवड होती, परमार्थाची आवड होती. मी सतत नामचिंतनामध्ये असायचो. मला संतांचा सहवास प्रिय वाटायचा आणि मी संतांच्या सभेमध्ये जायचो. आजही चातुर्मास पाळणारी मंडळी आहेत, चातुर्मासाला जाणारी मंडळी आहेत. आमच्या गावामध्ये कोणी ना कोणी साधू महात्मे यायचे. 4 महिने गावामध्ये कथा चालायच्या. आपल्यात चालते का 4 महिने चातुर्मासात? पूर्वी चालायच्या. श्रावणात तरी चालत असेल ना, श्रावण महिन्यात तरी. हात जोडून विनंती करेन, गावचं गावपण शिल्लक ठेवायचं असेल, माणसात माणूस ठेवायचं असेल, समाजात समाज ठेवायचं असेल तर रामायण ऐकत चला, भागवत ऐकत चला. रामायणाची पोथी गावागावात जुन्या काळात चालायची. आपल्या गावात चालते का हो सुरडीत आता? हा, श्रावणात तरी? श्रावणात पण चालत नाही. डिक्सळलाय ना, मी लहानाचा मोठाच झालो पोथी ऐकण्यातून. वर्षानुवर्ष चालायची रामायण. रामायणानं आम्हाला काय दिलं? रामायणानं जगण्याचं भान दिलं. रामायणानं आम्हाला मनुष्य जन्म कशासाठी याचं ज्ञान दिलं.
रामायण काल्पनिक आहे की दंतकथा आहे मला माहीत नाही. त्याला कोण दंतकथा म्हणेल, कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल, जीभ झडेल त्यांची. भगवान श्री रामरायाचं वागणं मनुष्य जातीसाठी आदर्श आहे आणि जी माणसं रामप्रभूचं हा आदर्श समोर ठेवून चालतात त्या माणसांच्या आयुष्यात कशालाच कमतरता राहत नाही हो. गावागावामध्ये पोथी चालायची, गावागावामध्ये गावपण जपलं जात होतं. चातुर्मास्यासाठी साधू महात्मे आले. गावातल्या माणसांनी माझी नियुक्ती केली की भले नारद, हे पुत्रा, 4 महिने तू या साधूंच्या जवळ राहायचं, कुठं जायचं नाही, यांची सेवा करायची. मी साधू संतांच्या सेवेमध्ये राहिलो. एक एक दिवस जात होता संतांच्या सानिध्यामध्ये मायबाप आनंदाला पारावार नाही. संतांच्या सहवासात जेव्हा तुम्ही जाल, संत संग संपू नये असं वाटतं. विषयांचा संग कधी संपून जाईल कळत नाही आणि संतांच्या संगतीमध्ये आयुष्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. माझा एक एक दिवस आनंदात जात होता. मी सतत सततम कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिल प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. दीन रजनी हाची धंदा, दीन रजनी हाची धंदा. दीन रजनी हाची धंदा, दीन रजनी हाची धंदा.
दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे. संत महात्मे धंदा करतात. संत महात्मे धंदा नाही करत, तुम्ही आम्ही धंदा केला याचा. संत महात्मे सतत भगवंताचं नामचिंतन करत राहतात. नामचिंतनच ज्यांचं बंद होत नाही त्यांना संत म्हणा. आपलं नामचिंतन सप्ताह टू सप्ताह, आपलं नामचिंतन 8 दिवसातून काही महाभाग असतील नामचिंतनाशिवाय झोपत नाहीत. सतत कुणी 108 मण्याची माळ असेल, कुणी 1008, कुणी 10,008, कुणी दिवसाला 1 लाख जप, दिवसाला 1 लाख जप करणारी सुद्धा मंडळी आहेत. आणि म्हणून संतांचं नामस्मरण कधी बंद नाही, सतत नामचिंतनामध्ये रममाण.
तेची संत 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 तेची संत.
तेची संत तेची संत तेची संत. तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली, नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचुनी.
सतत भगवान श्रीहरीच्या नामचिंतनामध्ये तल्लीन असणारी संत मंडळी यांच्या सेवेमध्ये माझे 4 महिने, चातुर्मास्याचे 4 महिने कधी संपत आले लक्षात आलं नाही. मला असं वाटू लागलं की आपणही यांच्यासोबत निघून जावं, हे जसे राहतात त्याप्रमाणे आपण राहावं. पण माझे वडील गेलेले आहे आणि आईचा मी एकमेव आधार आहे, एकुलता एक. मी संतांच्या सोबत गेलो तर माझ्या आईचं लालन पालन रक्षण कोण करील या विवंचनेने, या चिंतेने थांबलो. पण भगवान श्रीहरीने माझ्यावर कृपा केली. आमच्या घरी गाय होती, गाय सांभाळलेली होती. गाय सांभाळत चला, त्यात जरशी नव्हे गावरान गाय सांभाळा. बघा, गोठ्यात असावी गावरान गाय आणि घरात असावी माय, मग त्याचे काय का वंदनीय होणार नाहीत पाय. जो करतो गोठ्यातल्या गायीची सेवा आणि जो करतो घरातल्या मातीची सेवा, त्याला जीवनामध्ये अवश्य मिळतो मेवाच मेवा. गाय सांभाळा. शेतकऱ्याला तर गायीची फार मोठी आवश्यकता. गाय होती, आई पहाटे गायीची सेवा करण्यासाठी गोठ्यामध्ये जायची, सायंकाळच्या वेळेला धार काढण्यासाठी जायची. एके दिवशी सायंकाळच्या वेळेला माझी आई गायीची धार काढण्यासाठी गेलेली असताना आईला सर्पदंश झाला. सर्पदंश होऊन माझी आईने या जगाचा निरोप घेतला. मी माझ्या आईच्या जाण्याचा प्रचंड विरह मला झालेला आहे. आईचं जाणं, कारण लहान असताना 5-6 महिन्याचा असताना माझे वडील गेले आणि आता कळता झालो, 12-14 वर्षांचा झालो आणि या वयामध्ये माझी आई सुद्धा मला सोडून गेली. आई वडील दोघांना मुकलो, पण ज्याच्या जीवनामध्ये दुःख मोठी असतात, ज्याला जीवनामध्ये दुःखच दुःख मिळायला सुरुवात होते, त्याला परमात्मा जवळ घेत असतो. जगी जास कोणी नाही त्यास देव आहे, निराधार आभाळाचा तोच भारस आहे. बाळ सोडून ते दिधले कुंतीने जळात, घरी राधिकेच्या परिते वाढले सुखात. कर्णराज म्हणून त्याची कीर्ती आजही आहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. मी सतत नामचिंतनामध्ये राहण्याचा परिणाम, आई गेली, एका बाजूला दुःख आहे आणि दुसऱ्या बाजूला मी या सगळ्या संसाराच्या कटकटीतून मोकळा झालो. सतत परमात्म्याचं प्रभूचं नामचिंतन करत राहिलो. मला सतत देवाचं नाम प्रिय वाटू लागलं. किती नाम प्रिय वाटावं, नामावर किती श्रद्धा असावी, नामावर किती प्रेम असावं. आपल्याला आपल्या प्राणावर जेवढं प्रेम आहे तेवढं प्रेम नामावर असावं.